आपल्याला जर एखाद्याची सवय झाली ना तर मग समोरच्या माणसानं आपल्याला किती बी इग्नोर करू द्या, आपल्याला राहवत नाही. आपण थोडा वेळ त्याची वाट बघतो, अरे त्याचा फोन येईल, तो करल, त्याला पण आपली गरज असेल, पण असं होत नाही. आणि मग शेवट आपल्यालाच राहत नाही, परत आपण त्याला कॉल करणार की का रे तुम्हाला फोन का नाही केला, मी फोनची वाट बघत होते, तरी पण तो आपल्याला आडव्या तिडव्या शब्दातच बोलणार आणि इग्नोर करणार. तर मला सांगा, अशा प्रेमाची ओढीची काय उपयोग आहे हो की जिथं आपल्याला इज्जतच नाही. जर खरंच त्याला आपली गरज असती तर आपल्याला स्वतःहून कॉल करायची गरज लागली नसती किंवा त्याला विचारायची गरज लागली नसती. त्यानं स्वतःहून आपल्याला वेळ दिला असता, आपल्याला कॉल केला असता. आणि असं जर नातं असेल तर ते कधी ना कधी तुटणारच असतं, आज ना उद्या तुटणारच असतं. कारण प्रेम करायचं म्हणलं तर दोन्हीकडून गरज असणं गरजेचं आहे. एकतर्फी प्रेम जर असेल तर, किंवा त्याच्या आधी जर तुम्ही एकमेकावर खूप प्रेम करत असाल आणि मधीच जर अशा गोष्टी व्हायला लागल्या तर मात्र पटकन अलग झालेलं चांगलं असतं. कारण आपल्या लक्षात येतं की बाबा समोरच्याला दुसरं कोणतरी भेटलेलं आहे किंवा समोरच्याला आता आपल्यात रस राहिलेला नाही. आणि मग अशा वेळेला समोरच्या व्यक्तीकडून आपली भरपूर बेइज्जती करून घेण्यापेक्षा आपण स्वतःला म्हणजे आपण स्वतःच स्वतःला इज्जत देणं खूप गरजेचं आहे. म्हणून अशा